नमस्ते. तर आज मी ज्येष्ठा गौरीची अशी अशी जी आरती आहे ज्येष्ठा गौरीची म्हणायची, ती यूट्यूबमध्ये तुम्हाला कुठं सापडणार नाही, कारण ही थोडीशी वेगळी आहे. तर मी ती आरती तुम्हाला म्हणून दाखवत आहे. आपल्या ज्यावेळेस ज्येष्ठा गौरी येतात त्यावेळेस त्या आरती, लक्ष्मी गौरी गणपती येतात त्यावेळेस ही आरती म्हणायची आहे. तर नमस्ते. लक्ष्मी आई आली सोन्याच्या पाऊलाने, ओवाळीली कापराने भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी आई आली सोन्याच्या पाऊलाने, ओवाळीली कापराने भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी आई आली. कानात कापबाळ्या कोरुळ्या केसामध्ये, शोभे मोत्याची जाळी. लक्ष्मी आई आली सोन्याच्या पाऊलाने, ओवाळीली कापराने भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी आई आली. कमरेला मजपटा वेणीवरी या नागफडा, पुसे भक्ताचा वाडा. लक्ष्मी आई आली सोन्याच्या पाऊलाने, ओवाळीली कापराने भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी आई आली. पायात पैंजण हिंडती चारी कोण, तान पारट बाळ माझ माता खेळवी अंगणी. लक्ष्मी आई आली सोन्याच्या पाऊलाने, ओवाळीली कापराने भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी आई आली. लक्ष्मी आई आली. कणगी भरील साळी डाळी, रवी घुमती डेरियात उजड चंद्राची ज्योत. लक्ष्मी आई आली सोन्याच्या पावलाने, ओवाळीली कापराने भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी आई आली. हळदीवरी कुंकू गुलाल भरुनी भांगात, नेत्रा भरुनी काजळ. लक्ष्मी आई आली सोन्याच्या पाऊलाने, ओवाळीली कापराने भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी आई आली. तर ही अशी माझी लक्ष्मीची आरती आहे. तर ही ज्येष्ठा गौरीत म्हणायची हे तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे. सोपी आहे. तुम्ही आपल्या ज्येष्ठा गौरीला ह्या वर्षी आरती नक्की म्हणा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.